न्यूज महाराष्ट्र के आवाज जनतेचा हॉटेल कामगारास विवस्त्र करून लोखंडी पाईप न जबर मारहाण करणाऱ्या हॉटेल मालकाच्या विरोधात टेंबुर्णी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला टेंबुर्णी पोलिसांनी शनिवारी हॉटेल मालक लकन हरिदास माने यास अटक केली आहे मारहाणीची ही घटना तीन महिन्यांपूर्वी घडली होती याचा व्हिडिओ समाज माध्यमावर प्रचंड व्हायरल झाल्यानं तीव्र संताप व्यक्त करण्यात येत आहे टेंभुर्णी बायपास हायवे येथील सत्याहत्तर सत्याहत्तर या नावानं हॉटेल आहे या हॉटेलचा मालक लखन हरिदास माने राहणार टेंभुर्णी यानं त्यांच्याकडे कामास असलेल्या निवास अप्पासाहेब नकाते वर्ष पंचेचाळीस टेंभुर्णी यास विवस्त्र करून सर्व कामगारांसमक्ष लोखंडी पाईपनं पार्श्वभागावर बेदम मारहाण केली याची टेंभुर्णीचे पोलीस निरीक्षक नारायण पवार यांनी या घटनेची गंभीर दखल घेत हॉटेल मालकास अटक केली याबाबत विकास नकाते नकाते यांनी यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे याबाबत विकास या दिलेल्या फिर्यादीत की रात्री सुमारास हॉटेल सत्यात्तर सत्यात्तर मध्ये त्यास काम नीट का करत नाही तुला जास्त मस्ती आली आहे का असं म्हणून लखन माने यानं माझ्या अंगावरील सर्व कपडे काढून घेतले माझ्या केशातील दोन हजार रुपये मला नग्न करून मला हॉटेल बाहेर सर्व कामगारांसमोर शिवीगाळ केली लोखंडी पायीथनं माझ्या पार्श्व भागावर जोरजोरात मारहाण करत शिवीगाळ केली मी गयावेळा करत असतानाही दया दाखवली नाही तसेच जर याविषयी कुठे तक्रार केली काम सोडलो तर तुला जिवे मारीनाशी धमकी दिली मारहाणीचे काढलेले व्हिडिओ व्हायरल करण्यात आलेत या घटनेचा अधिक तपास पोलीस निरीक्षक नारायण पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश चौधरी करत आहेत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज महाराष्ट्र केनाई चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा